नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसचा मोठा निर्णय, ठाकरे बंधूंशी युती नाही, महाविकास आघाडीत तणाव वाढण्याची शक्यता. मुंबईत महायुती म्हणूनच निवडणूक लढवणार, राज्यात वेगळे लढू पण निकालानंतर एकत्र येऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. सरकारकडे आमदारांना निधी द्यायला पैसा पण शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करण्यासाठी नाही, विजय वडेट्टीवार. आणि आर एस एस कडवट देशभक्त संघटना, तिच्यावर बंदीची मागणी करणे हे दुर्दैवी, एकनाथ शिंदे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किल्ले धारूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मौजे तरनळी येथील तांदळे वस्तीवरील गायरान जमिनीतील एका लिंबाच्या झाडाला दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एका अनोळखी पुरुषाने गळफास घेत आत्महत्या केली असून धारूर पोलिसांनी सदर इसमाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला असता त्यास कोणीच ओळखले नाही. मयत इसमाचे अंदाजे वय सव्वीस वर्षे, उंची पाच फूट चार इंच, हाताच्या पोटरीवर दोन लाईनमध्ये इंग्रजीत एस अक्षर गोंदलेले, डाव्या हाताच्या पोटरीवर जुन्या जखमेचा वर्ण, त्याच्या अंगावर पांढऱ्या रंगाचा शर्ट व त्यावर हिरव्या रंगाचा चार लाईनचा चौकडा तसेच ग्रे रंगाची पॅन्ट आणि स्पेसर कंपनीचा काळ्या रंगाचा बूट त्या ठिकाणी सापडला असून सदरील इसमास कोणी ओळखत असल्यास किंवा त्याबाबत काही माहिती मिळाल्यास धारूर पोलीस ठाण्याचे ए पी आय वाघमोडे यांच्या ब्याण्णव पंचवीस झिरो नऊ अठ्ठावीस पस्तीस किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी डबल झिरो बेचाळीस या मोबाईल क्रमांकावरती संपर्क साधावा असे आवाहन धारूर पोलीस ठाण्याचे A P I Shri Waghmode यांनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. वडवणीत आज तिथीनुसार ऐतिहासिक बळीराजा समता उत्सव साजरा करण्यात आला. या बळीराजा समता दिंडी उत्सवामध्ये जमाले पाटील यांची बैलगाडी, विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी, पालकवर्ग, एस एफ I, Satyashodhak Samaj, Ambedkar चळवळ, अनिस, मौलाना अब्दुल कलाम मित्रमंडळ, वस्ताद साळवे, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे व विविध पक्षातील मान्यवर जागोजागी उपस्थित होते. या महोत्सवाची सुरुवात जिजामाता चौकापासून तर महात्मा फुले चौक, सत्यशोधक सावित्रीबाई फुले स्मारक या ठिकाणी सांगता झाली. प्रत्येक चौका चौकात शाहीर भागवतराव उजगरे यांनी गीत, पोवाडे व बळीराजाचे गीत गायले. पंकज कळसकर सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची प्रस्तावना तेजस मनुष्य यांनी केली तर मांडणी आदर्श शेतकरी इतिहासतज्ज्ञ रवींद्रभाऊ मुंडे यांनी केली. Comrade Satyajit Maske, comrade Lahu Kharge, comrade Puri sir, Babasaheb Salve Kasbe यांनी आपापले विचार मांडले तर आभार प्रदर्शन सारिका शिंदे यांनी केले.
बीड शहरातील सध्या बाहेरगावी वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या मुलांची Beed Medico Community of Hope या संघटनेमार्फत दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी Beed Medico Community of Hope या संघटनेच्या वतीने काल मंगळवार दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी बीडपासून जवळच असलेले ढेकनमोहा येथील अनाथांचे घर म्हणून ओळखले जाणाऱ्या पसायदान सेवा प्रकल्प येथील अनाथ मुलांसोबत दिवाळी साजरी केली. यावेळी Beed Medico Community of Hope या संघटनेच्या वतीने पसायदान सेवा प्रकल्पातील अनाथ मुलांना किराणा सामान, दिवाळी फराळ व मुलांसाठी कपडे भेट देत तेथील अनाथांच्या चेहऱ्यावर हसू फुलवत त्यांची दिवाळी आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी doctor Pawan Devgude, doctor Vaibhav Bangar, doctor Rishikesh Sangle, doctor Ajinkya Shelke, doctor Yash Kokate यांच्यासह Beed Medico Community of Hope या संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Beed Medico Community of Hope या संघटनेच्या या कार्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर आल्याचा दावा करणारा बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासले याबाबत मोठी घडामोड समोर आली असून गुजरातच्या सुरत पोलिसांनी कासलेवर मोबाईल चोरी आणि जबरी वसुलीचा आरोप केला आहे. रणजीत कासले काही दिवसांपूर्वी सुरतला गेला होता आणि तपासाच्या नावाखाली दोन मोबाईल फोन व दोन लाख रुपयांहून अधिक रक्कम त्याने लुटली. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर कासलेला सुरत पोलिसांनी अटक केली असून त्याचा गुन्हा कबूल करत माफी मागतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सुरत पोलिसांना मिळालेल्या माहितीप्रमाणे कासले दोन व्यक्तींना तपासाच्या नावाखाली पकडून त्यांच्याकडील मोबाईल आणि रोकड हिसकावून घेतो. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. तक्रार आल्यानंतर सुरत पोलिसांनी तपास सुरू केला आणि कासलेला लातूरमधून ताब्यात घेतले. अटक झाल्यानंतर तो बॉसला अटक झाली असं म्हणत पुष्पा चित्रपटातील स्टाईलमध्ये पोलीस गाडीत बसताना दिसला. मात्र काही तासातच परिस्थिती बदलली आणि त्याच कासलेचा हात जोडून माफी मागणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे एका अल्पभूधारक शेतकऱ्याने ऐन सणासुदीच्या काळातच गळफास लावून आपले जीवन संपवले. मिळालेल्या माहितीनुसार प्रभाकर धोंडीबा तेलुरे वय बावन्न वर्षे यांनी सततच्या नापेकीला कंटाळून व महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे कर्ज कसे फेडायचे या विवंचनेतून त्यांनी राहत्या घरी आज दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे तीन वाजता गळफास घेत आत्महत्या केली. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी तलवाडा प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवून देण्यात आला. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. तलवाडा पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार मोहसिन शेख यांनी या घटनेचा पंचनामा केला तर पुढील तपास पी एस आय कोळी हे करत आहेत. पवारवाडी तालुका माजलगाव येथील N S L sugar limited unit तीन या ठिकाणी आज दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दीपावलीनिमित्त मोळीपूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कारखान्याचे general manager Parasnath Jaiswal, unit head Murti साहेब तसेच कारखान्याचे माजी चेअरमन डॉक्टर बजाज मानवाने तसेच शेतकरी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याचा निश्चितच सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांना आनंद आहे. खरं म्हणजे हा मुळीपूजन म्हणजे शेतकरी आणि कर्मचारी, शेतकरी आणि कारखाना, एन एस एल शुगर्स या एक मान्यवर म्हणून निमंत्रित केलं, आमचा यथोचित या ठिकाणी मान सन्मान केला, त्याबद्दल मी जीवावर यावर्षी देखील आपण जे उद्दिष्ट सोळा लाख मेट्रिक टनाचं जे हाती घेतलेलं आहे ते निश्चितच पूर्ण होईल.
युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. एकीकडे सर्वत्र रोषणाई व फटाके यांच्या उत्साहात दिवाळी साजरी होत असताना दुसरीकडे जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते श्री संजय कोठारी यांनी दिवाळीच्या दिवशी सुट्टी न घेता भर पावसात जाऊन अपघातातील जखमींचे प्राण वाचवले आहेत. संजय कोठारी हे मंगळवारी काल दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास लक्ष्मीपूजनाच्या घाई गडबडीत असतानाच त्याचवेळी जामखेड साकत रस्त्यावर मोटारसायकलचा अपघात झाल्याची माहिती त्यांना फोनवर मिळाली. प्रत्यक्षात साकतच्या पुढे पाटोदा रस्त्यावर झालेल्या या अपघातात रेणुका अक्षय पवार वय पंचवीस वर्षे व त्यांचे पती अक्षय सुभाष पवार हे दोघेही राहणार अरणगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर हे गंभीर जखमी झाले होते. या अपघाताची माहिती मिळताच कोठारी यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपली रुग्णवाहिका घेऊन भर पावसात घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी जामखेडला आणून रुग्णालयात दाखल केले. अपघातग्रस्त दोघांनाही तातडीने उपचार मिळाल्याने त्यांचा व त्यांचा सहा वर्षे वयाचा लहान मुलगा या सर्वांचा जीव वाचला. या कामी घटनास्थळी सुरेंद्र नेमाने, दीपक भोरे, अमोल वराट, दादासाहेब वराट, कांतीलाल वराट यांनी मदत केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.